अंशकालीन स्त्री परिचारांनी दिले आमदारांना निवेदन. अंशकालीन स्त्री परिचर्यांच्या वेतनवाढीचा मुद्दा. प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रामध्ये काम करणाऱ्या अंशकालीन स्त्री परिचर्यांना केंद्र सरकार महिन्याला फक्त 100 रुपये देतात व राज्य सरकार 2900 रुपये असे एकूण 3000 रुपये मिळतात. ते अत्यंत कमी असून अंशकालीन स्त्री परिचाराच्या वेतन वाढीसाठी विशेष लक्ष घालून प्रयत्न करणार असे आश्वासन देवळी पुलगाव मतदारसंघाचे आमदार राजेश बकाणे यांनी दिले. आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचर संघटनेच्या शिष्टमंडळाने आमदार बकाणे यांची भेट घेत निवेदन दिले आहे. सोबत बोलताना व्यक्त केले, लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मेसेज करून अंशकालीन स्त्री परिचाराच्या प्रश्नाकडे लक्ष देण्याची विनंती केली. केंद्र सरकार 100 रुपये दरमहा मानधन देऊन अशा प्रकारे अंशकालीन स्त्री परिचारांची थट्टा करते. 100 रुपयात कुटुंब चालू शकते काय, असा प्रश्न उपस्थित अंशकालीन स्त्री परिचारांनी केला आहे. शिष्टमंडळात आयटॅक राज्य सचिव दिलीप फुटाणे, नीता दळवणकर, जिजा नेहारे, कांता डोंगरे, जिजा कोटनाके, शालिनी मेश्राम आदी अंशकालीन स्त्री परिसर उपस्थित होते.